गावातली अ, दुसरी PSI आहे आणि पहिली गोष्ट की मुलींमधून अख्ख्या गावातनं किंवा चार गावातनं मी एक ऑफिसर म्हणून जाते, ह्या गोष्टीचा पण अभिमान आहे.
हा. आज काय भावना आहे? आज मुलगी एवढ्या मोठ्या पदावर झाली.
आज खूप आनंद होतोय. बाहेरल्यानी कुणी लग्नाचा विचार काढला म्हणजे वाटायचं मुलीनं लवकर होऊन जावं वाटायचं.
हम्म.
मम्मी मला रोज रात्री आलं का त्या मुलीचं लग्न करा, त्या दोन्ही दोन्ही मुलीचं लग्न करून टाका.
हा, हा.
मी रात्रभर म्हणजे तीन तीन चार चार पाच पाच तास हिचं ऐकलं.
मी जर इथनं रिकाम्या हाताने माघारी गेले तर मग गावातल्या नंतर येणाऱ्या चार मुली असतील त्यांच्यासाठी वाटा बंद होणार आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणून म्हणलं की आपण काहीतरी घेतल्याशिवाय नाही रिटर्न येत.
काय पोस्ट घेऊन गावाकडे येणार आणि ती तिनं शंभर टक्के सक्सेस केला आणि महाराष्ट्रात दोन नंबरला आले.
बरोबर. कसं कौतुक. हा. हम्म.
लोकांचं म्हणजे कमीत कमी मला हजार ते दीड हजार फोन आलं.
पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा निकाल लागला आणि त्याच निकालामध्ये पंढरपूर तालुक्यातील एकलासपूर या गावातील एक शेतकऱ्याची पोरगी या परीक्षेमध्ये पास झाले, आज PSI झाले. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा हा व्हिडिओ हा सगळ्यासाठी एक प्रेरणादायी असणार आहे, एक ऊर्जा देणारा व्हिडिओ असणार आहे. कारण जवळपास आठ वर्षाच्या संघर्षानं हे यश या मुलीला त्या ठिकाणी मिळालं आहे. खरं तर हा संघर्ष फक्त या मुलीचाच नाही तर आर्थिक पाठबळ पुरवण्यासाठी त्यांच्या आई वडिलांचा देखील हा आठ वर्षाचा संघर्ष अतिशय महत्त्वाचा असणार आहे. खरं तर हा व्हिडिओ कुठे देखील स्किप करू नका, कारण जी पोरं या भविष्यात स्पर्धा परीक्षेमध्ये उतरणार आहे, ती स्पर्धा परीक्षा करणार आहे, ती त्यांना नेमकं कोणत्या कोणत्या वळणावरती जायला लागणार आहे, कोणत्या अडचणी येणार आहेत आणि कोणता संघर्ष करावा लागणार आहे, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याला बघायला मिळेल. तुमच्या कवडे परिवाराचा आधी आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. खरं तर ताई, ज्यावेळेस पंचवीस तारखेला रिझल्ट लागला तेव्हापासून आम्ही मोबाईलवरती सगळ्या तुझं स्टेटस बघतोय. ज्या गावामध्ये तू लहानाची मोठी झाली त्या गावामध्ये तुझा आज सत्कार आहे, अनेक पाहुणे रावळे येतात, शुभेच्छा देतात. काय पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंद वाटतोय, एवढ्या संघर्षानंतर यश भेटलंय त्याचा, म्हणजे सगळेजण त्याचा आनंद मानतायत, हे ह्यामध्ये पण माझा खूप आनंद आहे असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिझल्ट लागला कधी, किती वाजता लागला आणि मनामध्ये ज्यावेळेस कळलं की आपण पास झालोय, काय वाटलं मनामध्ये पहिल्यांदा?
म्हणजे रिझल्ट पंचवीस तारखेला चार वाजता लागला.
हम्म.
पहिल्यांदा असं होतं की पप्पांना फोन केला किंवा त्यांना सांगितलं रिझल्ट लागला, मग नंतर मम्मीला फोन केला, मग त्यानंतर मग कंटिन्यू फोनच चालू झाले.
हा. हा. हा, हा, हा.
मग आनंदाचा दिवस होता तो माझ्यासाठी.
पण वाटत होतं आपण त्या रिझल्टमध्ये आपलं नाव येईल, पास होईल आपण,
हो, गॅरंटी होती मला की बाबा त्या रिझल्टमध्ये होऊन जाईल माझं.
एवढा कसा आत्मविश्वास?
म्हणजे प्रोसेसमध्ये असताना काही गोष्टी कळून जातात आपल्याला, आपला स्कोअर किती आहे, आपण म्हणजे ग्राउंड डिफिकल्ट लेवल होतं, मग खूप मुली क्वालिफाय करू शकल्या नाहीत ग्राउंड.
हा.
म्हणजे आम्ही ऑल महाराष्ट्रातनं चौदाच मुलींनी ग्राउंड क्वालिफाय करू शकलो त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यातनंच एक अंदाज होता की बाबा शंभर टक्के होऊन जाईल.
बरोबर. तर तू अ, ग्रामीण भागातनं गेली, आ, पुण्याच्या ठिकाणी अ, <clears throat> तास असतील, ट्युशन असतील, त्यासोबत शिक्षण असेल, हे ग्रामीण भागातली मुलगी म्हणून काय असं कमीपणा वाटत होता तिथं, कसं फील होत होतं?
हा, स्टार्ट करताना वाटत होतं की आपल्याला म्हणजे ह्यापेक्षा जर आपण म्हणजे एक प्रॉस्परस एरियामधून आला असतो, म्हणजे सिटी सारख्या ठिकाणी, तर सुरुवात वेगळ्या ठिकाणी असली असते.
हा, हा. हम्म, हम्म.
म्हणजे असं म्हणतात ना की बाबा तुम्हाला यश भेटलं, म्हणजे खूप जणांना पहिल्या दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये पण भेटतं, पण त्यांची सुरुवात कुठून असते आणि आपली सुरुवात कुठून आहे ह्या गोष्टीचं पण लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
मग आपण सुरुवात जर एका म्हणजे खेड्यातल्या जिल्हा प्राथमिक शाळेतनं सुरुवात केली आहे आणि त्यानंतर जर पुढे गेलं तर आपल्याला यश मिळवायला उशीर लागू शकतो, ती गोष्ट आपण कन्सिडर करायला पाहिजे.
हम्म. कुठं झालं तुझं शिक्षण सुरुवातीपासून?
म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलासपूरला चौथीपर्यंत शिक्षण घेतलं होतं.
हां.
नंतर पंढरपूरला ध कवठेकर प्रशालेला घेतलं होतं दहावीपर्यंत.
हं, हं.
नंतर मग ग्रॅज्युएशन पर्यंत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय.
पण अ, स्पर्धा परीक्षाच करायची का ठरवलं आणि कधी ठरवलं? कधी मनामध्ये विचार आला?
म्हणजे ग्रॅज्युएशन असताना, ग्रॅज्युएशनला होते त्यावेळेसच थोडं डोक्यात होतं आणि पप्पांची पण इच्छा होती की करायला पाहिजे.
हं. हं. हां.
मग आणि नंतर मग मला पण आवड निर्माण झाली की मी ही गोष्ट करायला पाहिजे.
हां, हां.
मग त्यातनं मग चालू केले प्रोसेस.
किती वेळा एक्झाम दिली आतापर्यंत?
म्हणजे पी एस आय साठी स्पेसिफिक माझा सिरियसली हा फर्स्टच अटेम्प्ट होता. म्हणजे मी राज्यसेवेसाठी आणि युपीएससी साठी प्रिपेअर करत होते.
हं, हं. हं, हं.
मग राज्यसेवेत लास्ट टाइम मी म्हणजे इंटरव्ह्यू पण दिलता, पण माहिती तर point zero point seventy five मार्कनं post गेलती.
हं. हं, हं.
मग त्यानंतर खूप डिप्रेस वातावरण होतं माझ्यासाठी.
हां.
मग त्यातनं मग एक बाहेर येण्यासाठी म्हणून मग मी पी एस आयचा विचार केला आणि मग म्हणजे त्यात सिरियसनेस दिल्यानंतर मग भेटून गेली पोस्ट.
हां. टार्गेट असं PSI व्हावं असं काय टार्गेट नव्हतं?
नव्हतं, म्हणजे घराच्या बाहेर पडताना पी एस आयचं टार्गेट नव्हतं, स्वप्न खूप मोठे होते, पण ही स्वल्प विराम आहे समजा की प्रोसेसला.
हं, हं. हां, हां, हां. आता खरं तर PSI झाली, इथून पुढचं कसं नियोजन असणार आहे तुझं? काय एवढ्यावरती थांबणार आहे तू?
नाही, थांबायची तर इच्छा नाहीये.
हां.
म्हणजे ह्यानंतर राज्यसेवेची माझी मेन्स आहे नेक्स्ट मंथ मध्ये, म्हणजे एकच महिना राहिलाय, त्या मेन्सचं प्रिपरेशन चालू आहे माझं.
हं, हं. हं. हं.
होपफुली तिथं होऊन जावं अशा अपेक्षा आहे.
खरं तर अनेक जण म्हणतात की स्पर्धा परीक्षा वाटते तेवढी सोपी नाही, अनेक अडचणी येत्या. खरं तर अनेक मुलं या ठिकाणी येतात आणि दुःखी होतात. खरं तर एक्झाममध्ये रिझल्ट नाही लागला, कमी मार्क भेटली, तर त्यात त्यात तू कधी गेले का त्या शिक्षणामध्ये?
हो, खूप वेळा. म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा कोविडच्या आधी असं होतं की टार्गेट स्टडीचं होतं, पण कोविडमध्ये दोन वर्ष एक्झाम झाल्या नाहीत, पूर्ण गोंधळ चालू होता की बाबा काहीच होत नव्हतं.
हं. हं. हं, हं.
मग त्या दोन वर्षात असं होतं की बाबा करायचं काय, म्हणजे एक्झाम पण कुठली होत नाही, स्टडी तर किती म्हणजे किती वेळ करणार आहे जर टार्गेटच नसेल तर आपल्याला.
हां. बरोबर.
मग त्या तो पिरियड खूप डिप्रेस होता माझ्यासाठी.
हं, हं.
आणि त्यानंतर मग एक प्रोसेस चालू झाली, त्यात मग कंटिन्यू चालू झालं की प्री नंतर मेन्स, इंटरव्ह्यू असे प्रोसेसमध्येच राहिले मी. त्यामुळे मग त्यानंतर काही वाटलं नाही एवढं, पण तो दोन वर्ष तीन वर्षाचा काळ कठीण होता.
बरोबर. तर अ, त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू एकलसपुरातली दुसरी PSI.
हो.
एक PSI म्हणजे आमचे संपादक अविनाश सुर्वे यांचे बंधू अ, कालिदास सुर्वे. आता तू दुसरी संप-, अ, त्या ठिकाणी PSI झाले. काय गावामध्ये काही आले तर काय मन काय वाटलं?
हो, नक्कीच वाटते. एक गावातली दुसरी PSI आहे आणि पहिली गोष्ट की मुलींमधून ना त्या गावातनं किंवा चार गावातनं मी एक ऑफिसर म्हणून जाते, ह्या गोष्टीचा पण अभिमान आहे मला.
हां. बरोबर. तुझी खरं दिनचर्या कशी असते रे? एखादी स्पर्धा परीक्षा करणारी मुली असतील त्यांची कशी दिनचर्या असते? सकाळी उठल्यापासून अभ्यासाला किती वेळ जातो?
म्हणजे मला वाटतं की आठ तास देणं सफिशियंट आहे, म्हणजे माझ्यासाठी तर तेवढं सफिशियंट होतं आठ तास.
हं. हं, हं.
मग सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा म्हणजे मी तर दररोज एक्सरसाइजला प्रेफरन्स देतच होती.
हं, हं.
एक्सरसाइज आपलं डेली रुटीन झालं का नंतर मग लायब्ररी, लायब्ररीत एक सकाळ सेशन व्हायचं चार तासाचं.
हं. हं.
त्यानंतर मग दुपारी म्हणजे जेवण वगैरे झालं का थोडी रेस्ट करून मग संध्याकाळचं सेशन एक चार ते पाच तासाचं मी करत होते.
हां, हां.
म्हणजे एवढं रुटीन होतं. एक संध्याकाळी दहा किंवा अकरा वाजता रूमवर रिटर्न यायचं, स्टडीचं हे टाइम टेबल.
बरोबर. कधी एवढं करत असताना एवढी स्टडी करायची, एवढा अभ्यास करायचा, एक्झामला पण गेलं तर त्या ठिकाणी काहीतरी फेल व्हायचं, कधी असं वाटलं डोक्यामध्ये विचार बाद झाले सोडून द्यावं एकदा गावाकडे जावं, असं कधी डोक्यामध्ये विचार आला?
खूप वेळा वाटलं, खूप वेळा तो विचार केला की बाबा असं वाटायचं की बाबा का पडलोय आपण ह्या प्रोसेसमध्ये, हा सगळे झंझट संपते, लग्न करून घेतलं तर सगळं संपते मागचं, काही गरज नाही करायची.
हां, हां, हां. हां, हां, हां. हं.
पण मग म्हणजे असं की बाबा म्हणजे मी ज्या ह्यांना होप्सनं गेलती, म्हणलं मी जर इथनं रिकाम्या हाताने माघारी गेली तर मग गावातल्या नंतर येणाऱ्या चार मुली असतील त्यांच्यासाठी वाटा बंद होणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणून म्हणलं की आपण काहीतरी घेतल्याशिवाय नाही रिटर्न यायचं.
बरोबर. ह्या गोष्टीमध्ये आदर्श कोणाला मानलाय?
आदर्श तसं तर म्हणजे आई वडिलांनाच आहे की बाबा त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं ह्या फील्डसाठी.
हम्म.
आणि दुसरं म्हणलं तर मग असं स्पेसिफिक कोण नाही, मला मार्गदर्शन खूप जणांनी केलं. म्हणजे माझे शिक्षक आहेत, म्हणजे माझे मित्रमैत्रिणी आहेत, सगळ्यांनी मला सपोर्ट केला पाहिजे तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आदर्श असं स्पेसिफिक कोण नाही.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातल्या मुलींना राहायचं म्हणजे अतिशय रिस्की. तू आता त्या पिरियडमध्ये जाते, तू शिकले सगळं, तू पेपर वाचते. खरं तर एवढा विश्वास तुझ्या घरच्यांनी ठेवला ते सार्थकी झाले आज. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्यासाठी आणि घरच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे. त्यासोबत खरं तर हे स्पर्धा परीक्षा करत असताना तू PSI झाली, खरं तर जबाबदारी पण मोठी आहे तुझ्याकडे आता PSIच्या. तर त्या जबाबदारीतून कसं पार पडणार आहे? आणि खरं तर सांगितलं जातंय की सरकारी नोकरी लागली म्हणजे काहीतरी खोऱ्यानं पैसा वाढायचा, ते आता पुढे चालू असतंय तसं काय त्याच्यामध्ये?
नाही, म्हणजे ज्या त्या नेचरनुसार आहे. मला वाटतं की बाबा तुम्ही जर एक प्रामाणिक अधिकारी म्हणून जर काम करत राहिला तर तुम्ही करू शकता.
हा. हम्म, हम्म.
म्हणजे पैसाच हे मोटिव्ह नसतं आणि गव्हर्नमेंट तेवढे सफिशियंट पेमेंट देत असं मला वाटतं की बाबा त्यात तुमचं होऊ शकतं. आणि मला तरी अशा खूप काही जबाबदाऱ्या नसतील की बाबा त्यामुळे मला पैसा घ्यायची गरज पडेल.
हा, हा.
आणि प्रत्येकाच्या नेचरनुसार ते राहतं. आपण जर प्रामाणिक असेल तर आपण प्रामाणिक राहू शकतो.
हम्म. बरोबर आहे. खरं तर आधीपासून आपण ग्रामीण भागातली मुलगी आज त्या ठिकाणी PSI झाली, याचं कौतुक सगळ्यालाच, संपूर्ण आपल्या पंढरपूर तालुक्याला देखील तुझं कौतुक आहे. पण ज्यावेळेस तू पुण्यामध्ये सुरुवातीला गेलती, काय अडचणी वाटल्या स्पर्धा परीक्षा करताना, काय अडचणी येते आणि त्याच्यामध्ये कसं मार्ग?
म्हणजे पहिल्यांदा तर अडचण अशी होती की सिलेबस खूप वास्ट होता आणि गायडन्स म्हणजे प्रॉपर गायडन्सची गरज होती.
हम्म. हम्म, हम्म.
अ, म्हणजे पहिले आता मी ज्यावेळेस सुरुवात केली ना त्यावेळेस गायडन्सच्या बाबतीत पण खूप असं वातावरण नव्हतं. आता ते इंटरनेटमुळं किंवा मोबाईलमुळं खूप इझिली अवेलेबल होतं.
हम्म. हा, हा.
आमच्या वेळेस म्हणजे मी सुरुवात केली त्यावेळेस नव्हतं. मग गायडन्स पहिल्यांदा म्हणजे ह्यामध्ये हार्डल त्यावेळेस होतं की गायडन्स.
हम्म, हम्म,
आणि म्हणजे तुम्ही जर एकदा दिशा चुकला तर मग खूप वर्ष म्हणजे असं होतं की बाबा दिशा सापडत नाही योग्य.
हम्म. बरोबर.
मग मला वाटतं की पहिल्यांदा गायडन्स खूप महत्वाचा आहे ह्या फील्डमध्ये.
मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आहे.
हो.
खरं तर अनेक विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन चुकल्यामुळे कुठेतरी स्पर्धा परीक्षा गेल्यावर काय वाचावून सुरुवात कुठनं करावी, शेवट कुठं करावं हे त्यांना जवळपास एक वर्ष समजत नाही. त्यात निराशेतून सापडून अनेकांनी आत्महत्येसुद्धा पाऊल उचलले. तुझ्या अं, मैत्रीण किंवा तुझ्या यामध्ये कल्चरमध्ये कुठं तो प्रसंग जाणवला आहे?
म्हणजे जवळपास असं कोण नाहीये किंवा म्हणजे जे ते म- मला असं वाटलं की माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये खूप स्ट्रॉंग लोक होते, ज्यां- ज्यांना वाटलं की बाबा लवकर क्वाईट करायचंय, म्हणजे नाही फील्डमध्ये राहायचं, त्यांनी लवकर सोडून लगेच दुसरा डिसिजन घेऊन म्हणजे व्यवस्थित त्या फील्डमध्ये पण ते व्यवस्थित वर्क करतात आहेत.
हम्म, हम्म. हा. हम्म. हम्म. हा, हा.
म्हणजे माझ्या जवळपासचं वातावरण नाही, पण आम्ही ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये इन्सिडेंट घडत राहतात असे.
हम्म. हा, हा, हा.
मग ते आहे की अनुभव आहे बाबा की बाबा आपण ह्या म्हणजे बघत होतो ह्या पर्सनला आपल्या लायब्ररीत वगैरे आणि त्यांना असं केलं, मग ते वाटतंच म्हणजे वाईट वाटतं किंवा आपल्याला धक्का बसतो, ह्या गोष्टी होतातच.
बरोबर. हा, हा. हा. बरोबर. त्याचा एखादा तू रिझल्ट बघितला आणि त्या रिझल्टमध्ये तुला फेल असं त्या ठिकाणी बघायला मिळालं, तर मानसिक स्थिती ढासळली, त्यावेळेस तू तो दिवस तू कसा साजरा करायचा किंवा काय करायचं?
माझ्यासाठी म्हणजे एकतर असं असायचं की अं, त्या दिवशी म्हणजे बाबा अ, काहीतर म्हणजे निवांत झोपणं, झोप लाग लागायला पाहिजे एवढी कंडिशन असायची.
हा.
त्या दिवशी निवांत झोप लागायला पाहिजे. जर एक एक दिवस झोप झाली व्यवस्थित तर मी रिलॅक्स होऊन जायची.
हम्म. हा,
म्हणजे माझ्यासाठी तेच एक हे होतं की बाबा व्यवस्थित झोप व्हायला पाहिजे. मग दुसरं काही गरज नव्हती असं मला स्पेसिफिक.
हा. पी एस आयचा अभ्यास सुरुवात कधीपासून केली?
पी एस आयला म्हणजे दोन हजार तेवीसचा माझी बॅच आहे, दोन हजार तेवीसचा फॉर्म आहे, म्हणजे पी एस आयची बॅच आहे ती.
हम्म. बर. हम्म,
मग त्यावेळेस म्हणजे प्रीसाठी स्पेसिफिक असं केलं नव्हतं.
हम्म.
प्री म्हणजे मी राज्यसेवेचा अभ्यास करते त्याच अभ्यासावर माझी प्री निघून गेलते.
बरोबर.
मेन्स पण ह्या वर्षी म्हणजे ह्याच्या आधी कसं होतं, अ, कायदे असायचे पी एस आयला, त्यामुळे मी ह्याच्या आधी पी एस आयला कधी केलं नव्हतं, कारण की काय स्पेसिफिक सिलेबस करायला लागायचा, त्यामुळे मी करत नव्हते ते.
हम्म. हम्म,
पण ह्या वर्षी जनरल होतं सगळं, म्हणजे सेकंड पेपर पण जनरल होता.
हम्म.
त्यामुळे मग ज्यावेळेस मेन्स आली त्यावेळेस मी मेन्स द्यायचं डिसिजन घेतलं की बाबा मी मेन्स देते ह्यावेळेस, कारण की सिलेबस पण तोच आहे.
हा, हा. हम्म. हम्म.
मग मेन्स दिल्यानंतर त्यातनं पण मला चांगला स्कोर होता. मग माझ्या त्यानंतर एकच कंडिशन होती की ग्राउंड खूप डिफिकल्ट होतं यावेळेस, म्हणजे सत्तर मार्काचं ग्राउंड होतं.
हम्म, हम्म. हा. काय असतं ग्राउंडला?
ग्राउंडला एक चारशे मीटर असतात, ते एक, एक मिनिट पंधरा सेकंदमध्ये यायचं असतं.
हम्म. हा.
पाच किलोचा गोळा असतो जो की सहा मीटर फेकायचा असतो आणि लॉंग जम्प असते जी की खूप मुलींना अवघड जाते आणि त्याला म्हणजे तीस मार्काची लॉंग जम्प राहते.
हा. हम्म, हम्म. हा. हम्म. बर.
मग तेच सगळ्यात अवघड टास्क राहत होता, तिथंच मार्क येत नव्हते, त्यामुळे मुलींना ग्राउंड अवघड जात होतं.
हा, हा, हा. हा. हम्म, हम्म.
पण मी त्या, त्यासाठी व्यवस्थित प्रॅक्टिस केली, एक टार्गेट ठेवून प्रॅक्टिस केली.
हा.
त्यावेळेस दुसऱ्या एक्झाम पण होत्या, तरी पण दोन्ही बॅलन्स करायचा प्रयत्न केला आणि ती गोष्ट स-, साध्य झाली.
हा. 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 ग्राउंड किती वेळ करायची दिवसात तू?
मी एक टाइमच करत होते, माझी एक एक्झाम होती त्याच्या आधी मी एक टाइम करायचे आणि एक्झाम झाल्यानंतर माझ्याकडे एक वीस दिवस होते, त्यानंतर मी दोन टाइम प्रिपेअर केलं ग्राउंड करणं.
हा. हम्म. बरोबर. खरं तर अनेक विद्यार्थी आम्ही बघतोय की पी एस आयच्या नादानं घरून दहा दहा हजार वीस वीस हजार रुपये महिन्याला घेतात, पण तिकडे त्यांचा वेगळाच अ, व्या- उद्योग चालू असतो. त्यांच्यासाठी काय सल्ला देशील?
अ, मला वाटतं की बाबा जर पैसे आपल्याला घरून भेटते तर पैशाचे यो-, योग्य युटिलायझेशन व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म,
जर तुम्हाला म्हणजे आता खर्च होत नाही असं नाही, जर तुम्हाला खर्च व्हायचंय पण योग्य ठिकाणी जर खर्च होत असेल तर तो, अ, चांगलाच आहे, पण अयोग्य ठिकाणी खर्च करू नका, एवढंच वाटतं.
हम्म. बरोबर. हा, हा. बरोबर. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आधी तुला सांगितलं की विद्यार्थ्यांना काय वाचावं आणि कुठून सुरुवात करावी ते समजत नाही. तुझ्यासाठी कोणती महत्वाची पुस्तकं होती, कोण म- मार्गदर्शक होतं, काय वाचलं आणि तू कशामुळे सक्सेस झाली?
अ, मी म्हणजे पहिल्यांदा माझा प्रेफरन्स होता की बेसिक पासून स्टार्ट करायचं, मग त्यासाठी स्टेट बोर्ड होते.
हम्म. हम्म.
मग पहिल्यांदा मला इंग्लिशसाठी थोडा हर्डल्स निर्माण झाले, मग मी स्टेट बोर्ड पहिल्यांदा प्रिपेअर केलं, त्यानंतर एन सी आर टीचे बुक काही स्पेसिफिक सब्जेक्ट यूज केले आणि त्यानंतर रेफरन्स बघून मग स्वतःच्या नोट्स प्रिपेअर केल्या त्या.
हम्म. हम्म.
म्हणजे माझी पहिल्यापासून ही स्ट्रॅटर्जी होते, म्हणजे मी मार्केटमधल्या नोट्स किंवा काय हे पहिल्यांदा कधीच नाही किंवा मी अजून पण वापरत नाहीये.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
माझे रेफरन्स बुक आणि माझ्या स्वतःच्या नोट्स एवढंच माझं मटेरियल आहे.
हम्म, हम्म. खरं तर, अ, स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्यानं सरकारी धोरणं बदलत आली, वेगळी सरकारी धोरणं आधी होती, आता वेगळी सरकारी धोरणं येते, त्याची काय अडचण आली का आणि त्याच्यामध्ये काय बदल व्हायला पाहिजे असं वाटतं?
हो, नक्कीच. म्हणजे बदलाचं मी बोलू शकत नाहीये, पण अ, त्यामध्ये प्रोसेसमध्ये असं झालं की प्रोसेस सारखं चेंज होत गेल्या गोष्टी.
हा. हम्म.
म्हणजे ह्या वर्षी प्रिलियम एक्झाम ह्या पद्धतीने होणार आहे तर पुढच्या दोन वर्षानंतर लगेचच ती दुसऱ्या पद्धतीने कंडक्ट केली जात होती.
हम्म.
मग कुठं ना कुठं आपण एक म्हणजे घेतलेलं असतं की बाबा त्यात आपल्याला आलेलं असतं थोडं बहुत, तर मग लगेचच प्रोसेस चेंज झाली की आपल्याला त्यानुसार चेंज व्हायला लागत होतं.
बरोबर.
मग आणि मग कोविडच्या आधी काही वेगळ्या कंडिशन होत्या, कोविड नंतर मग परीक्षेच्या वेगळ्या कंडिशन निर्माण झाल्या.
हम्म, हम्म.
मग त्या प्रोसेसमध्ये पण मला शिफ्ट व्हायला पण टाइम द्यायला लागला, त्यामुळे पण मग खूप वेळ वाया गेला त्यामध्ये.
बरोबर. खरं तर अनेक मुलींना इच्छा आहे की स्पर्धा परीक्षा करावी, कुठं ते नितीन बानगुडे पाटलाचं भाषण ऐकले की मनामध्ये ऊर्जा येते आणि आपण देखील स्पर्धा परीक्षा केली पाहिजे असं वाटतंय. कोणी स्पर्धा परीक्षा केली पाहिजे आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये काय गुण असावा असं वाटतं?
मला वाटतं की म्हणजे संयम पहिली महत्वाची गोष्ट आहे आणि भावनिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असलं पाहिजे.
हा हा हा. हम्म.
म्हणजे तुम्ही जर म्हणत असेल कॉलेजचे मार्क किंवा तुम्ही दहावीला एवढे घेतला आणि हुशार होता, ह्या गोष्टी खूप मॅटर करत नाहीयेत. माणूस कधी पण शिकू शकतं आणि शिकायला तुम्ही म्हणजे एक दोन वर्ष जरी सफिशियंट आहेत किंवा तुम्हाला जरी दहावीला कमी बारावीला कमी मार्क असले तरी, मग त्यामुळे ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की तुम्हाला डेडिकेशन पाहिजे खूप.
हा हा. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
डेडिकेशन असेल तर तुम्ही सक्सेस मिळवू शकता आणि तेवढं म्हणजे तुम्ही ह्या फील्डमध्ये टिकून राहायला पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जर एक दोन अटेम्प्ट नंतर जर, आणि असं पण आहे की बाबा एक दोन अटेम्प्ट नंतर जर तुम्हाला वाटलं की बाबा आपण प्री पण पास करत नाही, तर त्यानंतर मग डिसिजन घेतलेला चांगला आहे की प्लॅन बीचा विचार केलेला चांगला आहे.
हा, हे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. स्पर्धा परीक्षा करताना प्लॅन बी असावा का? तुझा काय होता?
माझा प्लॅन बी स्पेसिफिक असा नव्हता. मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस त्याबद्दल विचार पण केला नव्हता.
पण असावा का प्लॅन बी सगळ्यांचा?
हो, नक्कीच. मला ह्या प्रोसेसमध्ये राहिल्यावर असं वाटलं की बाबा प्लॅन बी नक्कीच असायला पाहिजे. मला कुठेतरी ह्या एका कंडिशनला असं झालं की बाबा मी प्लॅन बी ठेवायला पाहिजे होता.
हम्म. हम्म.
जर नाहीच झालं तर मग मी काय करणार होती.
हा हा.
म्हणजे खूप जणांचं आता मुलींच्या बाबतीत असं होतं की बाबा कोण म्हणजे खूप काही विचारणार नाही, पण मुलांच्या बाबतीत जर काहीच नसेल म्हणजे एक उदरनिर्वाह साधन, तर प्रश्नचिन्ह निर्माण होतं सगळ्याच गोष्टीवर.
हा. बरोबर. हम्म. बरोबर.
मग त्यामुळे मला वाटतं की ह्या फील्डमध्ये यायच्या आधी एक प्लॅन बी रेडी पाहिजे आणि त्यानंतरच ह्या फील्डमध्ये यायला पाहिजे.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्री मेन्स ग्राउंड आणि मुलाखत, त्यातलं सगळ्यात तुला अवघड यावेळेस काय गेलं आणि त्याला कसं केलं?
मला सगळ्यात ह्या अवघड वाटलं तर ग्राउंडच थोडं अवघड वाटलं डीपीके लेवलला.
हा. हम्म, हम्म.
म्हणजे माझ्याकडे द्यायला त्या गोष्टीसाठी खूप टाइम पण नव्हता, माझ्याकडे हार्डली दोन अडीच महिने होते.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्या गोष्टी त्यावेळेसच मला कव्हर करायचं होतं.
हम्म.
म्हणजे मला असं ग्राउंड देईपर्यंत मला कॉन्फिडन्स नव्हता की ग्राउंड माझं ह्यावेळेस निघेल, कारण मी त्यासाठी तेवढा टाइम पण दिला नव्हता.
बरोबर. इंटरव्ह्यूची तयारी कशी केली आणि इंटरव्ह्यूला काय काय विचारलं, काय गेलं?
म्हणजे इंटरव्ह्यू तयारी म्हणलं तर मी राज्यसेवेचा पण इंटरव्ह्यू दिलाय. मग त्यावेळेसच मी खूप प्रिपरेशन केलं राज्यसेवेच्या इंटरव्ह्यूसाठी.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस मग म्हणजे माझ्या गावाची पूर्ण माहिती, तालुक्याची माहिती, माझ्या कॉलेजबद्दल माहिती होती, माझा फिजिक्स ऑफ म्हणजे सब्जेक्ट होता लास्ट इयरला बीएससीला, फिजिक्सबद्दल इन्फॉर्मेशन काढली होती, महाराष्ट्रामध्ये करंटमध्ये जे चालू आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन ठेवली होती, महिलांशी रिलेटेड इन्फॉर्मेशन ठेवली होती.
हम्म. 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 हा. हम्म, हम्म.
ह्या गोष्टी कामाला येतात, त्याबद्दलची माहिती तुम्हाला.
हा, हा. बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, स्पर्धा परीक्षा करायसाठी विद्यार्थ्यांनी आपल्यासारखे आता कारण सगळं अवेलेबल इथं झाले, मोबाईलवरती आले, सगळी पुस्तक इथं अवेलेबल झाले. स्पर्धा परीक्षेसाठी पुण्या मुंबई ठिकाणी महागड्या ठिकाणी गेलंच पाहिजे का, का ते पंढरपूरमध्ये अशा ग्रामीण भागातून होतंय होतं येते ते?
मला वाटतं की पुण्यासारख्या ठिकाणी एक वातावरण देतं तुम्हाला अभ्यासासाठी. जर तुम्ही म्हणजे बाहेरच्या बाहेर राहून डिस्ट्रॅक्ट होऊ शकत नसाल आणि तेवढं तुमच्यावर स्वतःवर कंट्रोल असेल अभ्यास करण्याचं, मग स्वतःचं तेवढं जर डेडिकेशन असेल तर बाहेर राहून पण तुम्ही करू शकता.
हम्म. हा, हा. हम्म.
जर पुण्यासारख्या ठिकाणी गेलं तर एकच फायदा होतो की बाबा तुम्हाला ते वातावरण भेटतं, तुम्ही कंटिन्यू तुमचं फ्रेंड सर्कल पासून त्याच गोष्टी असतात, म्हणजे तिथे इझिली गायडन्स अवेलेबल असतं, टेस्ट सिरीज वगैरे ह्या गोष्टी असतात, त्यामुळे खूप जण पुणे प्रिफर करतात.
हम्म, हम्म. हम्म.
पण जर मग स्वतःचं डेडिकेशन तेवढं असेल तर तुम्ही घरी राहून पण अभ्यास करू शकता असं वाटतं मला.
घरच्यांचा सपोर्ट कसा होता सगळ्या गोष्टी
प्रत्येक वेळेस घरच्यांनी म्हणजे सपोर्ट केला. मला असं कधीच नाही की बाबा म्हणजे इकॉनॉमिकली कधी प्रॉब्लेम आला किंवा इमोशनली कधी प्रॉब्लेम आला, प्रत्येक गोष्टीमध्ये घरच्यांनी सपोर्ट केला.
हम्म. हा. बरोबर. तर ज्यावेळेस वडिलांना सांगितलं पहिल्यांदा की पास झाले, वडिलांची काय प्रतिक्रिया होती फोनवर?
छान झालं म्हणले, एवढ्या दिवस आपण वाट पाहिली तर काहीतरी चीज झालं, असं त्यांची प्रतिक्रिया होती.
हा. अतिशय महत्वाचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मुलगी एवढ्या मोठ्या पदावरती गेली, महाराष्ट्रात दुसरा नंबर आलाय, PSI झाली मुलगी आपली, काय वाटतंय काय म्हणून?
एकदम आनंद वाटतंय.
हा.
असं वाटतंय बा आणखी सुद्धा हिनं जास्त स्ट्रगल करावं आणि पुढलं पुढलं पद मिळवावं असं वाटतं.
हा.
मग तिनं मला म्हणली मम्मी PSI माझा निकाल लागला.
हा.
मग म्हणलं कसं झाली का? झाली.
हम्म.
मग परत पुन्हा मग दुसरा प्रश्न टाकला, मम्मी तू एवढ्यात समाधान आहे का?
हा, हा.
तुला समाधानी वाटते का? मी म्हणलं बघ, मला तर वाटतंय समाधान, तुला कसं वाटतंय बघू.
हा, हा. हा.
मग असं म्हणल्यानंतर मग तुला मा- तिला आणखी फुलली इच्छा आहे तर फुलली इच्छा आणखी तू कर.
हम्म.
मग तुझे मा, मा- माझ्याकडून एकच इच्छा आहे म्हणलं तू आणखी पण प्रयत्न करावा तर पुढला अभ्यास करत राहावा आणखी.
आता जवळपास सात आठ वर्षाला स्पर्धा परीक्षा अभ्यास चालू आहे इथं. पाहुणेरावळे म्हणत असली की बास की किती दिवस पोरीला शिकवताय, लग्न करून टाकलं, असं काय होतं नव्हतं?
म्हणायची की सगळे यायचे घरी आल्यानंतर म्हणायचे किती दिवस शिकायचं आपल्या खेड्यात, एवढे दिवस मुलीला ठेवत नसते ते, कधी लग्न करणार आहे, कधी लग्न.
हा. हा. हम्म.
मग कानाड ते इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं असं वाटायचं.
हा.
परत पुन्हा घरी आलं की रात्र रात्र एक एक दिवस अख्खे रात्रभर कधी करायचं ह्यांना सारखं म्हणायचं, मग ह्यांना टेन्शन यायचं, यांचा बीपी वाढायचा.
हा. हा. हा, हा.
मग असं वाटायचं. मग परत पुन्हा ह्यांना बी मग आपण मग रडायचं झोपायचं असं वाटायचं.
हा, हा.
जेवलं म्हणजे लय असं अवघड अवघड शब्द वाटायचं, नको वाटायचं तो म्हणजे.
अस्वस्थ व्हायचं. हा, हा. आज काय भावना आहे? आज मुलगी एवढ्या मोठ्या पदावर झाली,
आज खूप आनंद होतोय.
कसे गेले ते दिवस? ज्यावेळेस मुलगी पुण्याला होती त्यावेळेस काय घरामध्ये काय वातावरण?
तसं हलाखीचं पण होतं आणि बरेच तेच अशी काही एवढी स्ट्रॉंग पण नव्हती आणि हलाखीची पण परिस्थिती नव्हती.
हा, हा.
बाहेरल्यानी कुणी लग्नाचा विचार काढला म्हणजे वाटायचं मुलीनं लवकर होऊन जावं वाटायचं.
हम्म. आणि खरं तर, अ, अ, मुलीनं आपल्या पुण्यासारख्या शहरामध्ये राहणं, आपण ग्रामीण भागामध्ये राहतोय, खरं तर, अ, कसं होतं वा, काय वाटतं?
ग्र- तसं काय मला विश्वास वाटत नव्हता तिचा. ग्रामीण आणि शहरी भागातला काय वाटलं, माझ्या मु- मुलीवर भरपूर विश्वास होता ना.
हम्म.
कुठं पण ठेवल्या, दिल्लीला गेली तर तिनं रात्रीच्या अकरा वाजता तिथं दिल्लीत म्हणजे एकला उतरली दिल्लीत तिनं रात्रीच्या.
हा.
मग मी इथून फोन करायची.
हा.
जाताना विमानानं गेली, जात तिनं विमानानं गेल्यानंतर तिथं म्हणली मी आठ वाजेपर्यंत दिल्लीत पोहोचेल म्हणली.
हम्म, हम्म.
मग हिनं ह्यांचं विमान काय तर चार तास लेट गेलं तिथं.
हम्म, हम्म.
गेल्यानंतर तिथं अकरा वाजता तिनं गा एकला काहीतरी अशी उतरली तिथं. मग मी इथून फोन करायची, ताई तू कुठं आहे ग?
हा, हा.
तर मला म्हणायची मी स्टँड एअरपोर्टवर आहे.
हम्म.
आता तू कशी जाणार ग? मी मला म्हणायची तू तिथून चौकशी करते, मी इथं जाऊ, तू तू काय मला चौकशी करू नको म्हणली, मला सुखरूप घरी जाते मी, रूमवर जाते मला म्हणली.
हम्म. हम्म. हा. मग इकडे आईचं काय होतं तिथं?
हा, मग मी म्हणलं माझं तसं. मग रात्रीचे एक वाजल्या दोन वाजल्या माझं थर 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 अंग कापायचं असं.
हम्म. हम्म.
मग मी म्हणलं कसं काय लई विमान, तर वातावरण म्हणली चांगलं नव्हतं विमानाचं म्हणले, म्हणून लँडिंग म्हणली चार तास लेट झाले म्हणले.
हा, हा.
मग इकडे मी रडायची झोपायची रडायची झोपायची.
हम्म.
आणि घरला आलं की मग हिनं मध्ये काय केलं, ही जी एम पी सी जे हे झाली परीक्षा अ, म्हणजे इंटरव्ह्यू झाला आणि आले. मग इंटरव्ह्यूचा थोड्या स्कोरमध्ये गे हे झाला गेला. मग गेल्यानंतर घरी आली, रा- रागा रागानं बसली. मला म्हणली आता मी जात नाही.
हा.
मग पण आठ दिवस राहिली. आठ दिवस राहिली की आठ दिवस आठवी दिवशी म्हणते ताई जा की ग, ताई जा की.
हम्म.
मग हिची काही जाण्याची इच्छा वाटी नाही मला.
हम्म, हम्म.
मग मला मला वाटायला लागलं आता हे मग एक दिवशी असंच विचार केला बाई म्हणलं हिला कसं कवीना घराच्या बाहेर पाठवावं लागतंय म्हणलं, कुठलं ना कुठलं पद घेतल्याशिवाय भाग नाही.
हम्म, हम्म. हा.
मग विचार केला, घालवली, मग गेली. मग सकाळ उठून लगेच हल्ली. मग संध्याकाळी आठव्या दिवशी विचार केला की संध्या संध्याकाळी गाडी बुक केली, गेली सकाळ उठून.
हम्म.
मग परत पुन्हा वाटायला लेकरू राहायला आलं घराला, आपण घराच्या बाहेर पाठवलं असं वाटायचं.
हम्म. हा. हम्म.
एका दृष्टिकोनातनं वाईट वाटायचं, एका दृष्टिकोनातनं वाटायचं चांगलं पाऊल उचलते जाऊ द्या.
खरं तर तुला जेवढा संघर्ष आहे या दुप्पट ह्याचा संघर्ष आहे घरच्याचा. तू जेवढा त्रास तुला जेवढा स्पर्धा परीक्षेमध्ये झाला असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त घरच्यांना झालाय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, पाठीमागून आर्थिक पाठबळ पुरवायचं काम वडिलांनी सातत्याने तुला करत आले.
नाही, ते आहे.
कुठंच तू बोलताना सांगितलं की मला कुठंच आर्थिक या ठिकाणी कमी भासू दिली नाही. तर तर काय प्रतिक्रिया आहे मुलगीनं मुलीनं आज खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर झेंडा लावलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेकांचं फोनचं कौतुक तुम्हाला येतंय, काय प्रतिक्रिया?
नाही, मी पहिल्यापासूनच तिला बाबा स्पर्धा प- कुठं कुठेही सर्व्हिस करण्यापेक्षा काय करण्यापेक्षा स्पर्धा परीक्षा तयार करा आणि I P S U P S मध्ये प्रयत्न कर.
हा, हा.
पण कोरोनानं असा घात केला, दिल्लीला पाठवलं की दोन तीन महिन्यामध्येच तिला रिटर्न यावं लागलं.
हम्म, हम्म.
त्यामुळे ती दोन ते तीन वर्ष अशी चार वर्ष वाया गेली.
हम्म, हम्म.
परत म्हणजे पुण्याला जाऊन परत म्हणजे आता युपीएससी काय करू शकत नाही, मी एमपीएससी करू शकते.
हा.
मग मध्ये एक राज्यसेवाची परीक्षा पास झाली, मुलाखत पास झाली, मेरिटमध्ये नाव बी आलं, पण एक दोन पॉईंट परत ती त्याचं म्हणजे सिलेक्शन झालं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
पण नाव ती सर्व सर्व म्हणजे सिलेक्शन झालंच होतं, यादीत निश्चित नाव आहे सर्व.
हा.
मग परत तिला थोडं नैराश्य आली, पण मी सांगितलं बाबा काही नैराश्य येऊ नको, पुढल्या अभ्यासाची तयारी कर.
हा.
मग तिनं लगेच PSI घेते म्हणले आणि PSI ची तयारी केली आणि त्यामध्ये पहिल्याच यशामध्ये तिनं अ, उत्कृष्ट यश मिळवलं.
तू हिनं तिच्या तिनं ती- तुम्ही मनाची तयारी करावी, पण तुमच्या मनाची तुम्ही तयारी कशी केली? कारण आता खरं तर हिच्या बरोबरच्या मुलीचं लग्न पण त्या ठिकाणी झाले असतील. काय बाप म्हणून काय भावना होती त्याला?
मी काय करायचो, तिची मम्मी मला रोज रात्री आलं का त्या मुलीचं लग्न करा, त्या दोन्ही दोन्ही मुलीचं लग्न करून टाका म्हणे, त्या पोरा सुद्धा लग्न करून टाका म्हणायची, कशाला हे करताय काय, त्यांना ना मुलींना काय नोक- नोकरीची गरज नाही.
हा, हा. <chuckles> हा.
मग मी रात्रभर म्हणजे तीन तीन चार चार पाच पाच तास हिचं ऐकलंय, पण तिथं जागेला सोडून द्यायचं आणि आपलं आपलं काम करायचं.
हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि मुलांना ज्या वेळेला काय कॅश पाहिजे, पैसे पाहिजे, त्यावेळेला त्यांना बरोबर पुरवायचं. हिला सांगत बी नाही कधी कधी, बाबा मी एवढं वय महिन्यात किंवा कुणाला सांगितलं नाही.
हम्म, हम्म.
अजून गावात आठ सात आठ वर्ष झालं बाबा मी मुलांना तीस चाळीस हजार रुपये महिन्याला खर्च करतोय, कारण तिन्ही मुलं तिथं पुण्यात आहेत.
हा, हा. बरोबर.
दोन्ही मुलं, ती दुसरी मुलगी नेट परीक्षा पहिल्याच ह्याच्यात पास झाली, सेट झाली, मुलगा सिव्हिल इंजिनियर झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते सर्व त्यामुळं. आणि ह्या मुलीची एक जिद्द होती, बाबा मी काही ना काही पोस्ट घेऊन गावाकडे येणार, आणि ती तिनं शंभर टक्के सक्सेस केला आणि महाराष्ट्रात दोन नंबरला आले.
बरोबर. कसं कौतुक. हा. हम्म, हम्म.
हा गर्व आहे आम्हाला.
बरोबर.
तिनेच ती पास झाली नाही किंवा ही नाही, दोन नंबरला आल्यामुळे अजून लोकांचं म्हणजे कमीत कमी मला हजार ते दीड हजार फोन आलं.
हा.
कारण माझी लिस्ट मोबाईलमध्ये जवळजवळ साडेपाच हजार लोकांची आहे आणि मेसेज तर काही विचारू नका प्रत्येकाने.
हम्म, हम्म. हा, हा.
आणि स्टेटस जवळजवळ बघा साडेचारशे लोकांनी स्टेटस लावलेत आपली यापूर्वी मुलीचं माझ्या ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे इतकी प्रसिद्धी झाली आणि लोक समाधानी झाली आणि मी समाधानी झालो.
बरोबर, कारण कष्टाचं चीज झाल्या.
हा, कष्टाचीच झालं.
म्हणजे असा कधी विचार आला का, मुली दुसऱ्या घरचं धन आहे ती, आपल्याला काय शिकून उपयोग नाही, मुलाला शिकवलं पाहिजे, असं कधी वाटलं?
नाही नाही नाही, कधी कधीच विचार केला नाही तो.
हा.
आणि पुढं मला कुणाच्या मुलाची बी अपेक्षा नाही, कुठल्याच मी मी त्या ध्येयाचा माणूस आहे.
हा. बरोबर.
बाबा माझं झाल्यानंतर मी माझ्या रिटायरमेंट सुद्धा तयारी आतापासून चालू केलेली आहे.
हा, हा, हा.
त्यामुळे मुलांनी सांभाळलं पाहिजे किंवा मुलींनी सांभाळलं पाहिजे किंवा ते दुसऱ्या धना दुसऱ्या घरी जा, तो विचार कधीही करणार नाही असं.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं.
पैशाच्या बाबतीत कमी पडूच दिलं नाही. काय मागायच्या अगोदर आली, एक तारीख आली, एक ते पाच तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटवर, त्यांना माहित पण नसणार पैसे पाठवल्यात आल्यातही, कधी त्यांना गब कधी पाठवलेलं ते सुद्धा कळणार नाही.
हम्म. हम्म.
लगेच पैसे पाठवलेला आहे. एक ते पाच तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटवर पैसे पडणारच. तिघ तिघांच्या तिघांच्या अकाउंटवर जाणार पैसे ऑटोमॅटिक.
बरोबर. तर अं, पल्लवी, शेवटचा प्रश्न, आईच्या डोळ्यात पाणी आहे, वडील दडवतेत, आहेत पाणी पण वडील <laughs> दडवते, काय शेवटची प्रतिक्रिया ह्याबद्दल आणि व्हिडिओचा आपण शेवट करूया.
अभिमान वाटतोय की बाबा त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरले मी.
हम्म.
आणि म्हणजे आता गावात जी परिस्थिती बघून असं वाटतं की बाबा म्हणजे काहीतरी मिळवलं मी, ह्या गोष्टीचा अभिमान आहे मला.
हा, हा.
आणि इथून पुढे पण माझी म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रोसेस आहे ती चालूच राहील. यश म्हणजे मी पहिल्यांदाच म्हणले की बाबा य- यश फायनल नाही आहे माझ्यासाठी, हा स्वल्पविराम आहे.
हम्म.
मी इथून पुढे ट्राय करत जाईल. आशा आहे की बाबा तिथं पण मला सक्सेस भेटेल.
बरोबर. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे PSI झाली, अभिनंदन केलं, अं, अनेकांनी स्टेटस ठेवलं, पण त्या पाठीमागचा संघर्ष किती महत्वाचा आणि किती मोठा हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी याच्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. हे रडणं, हे डोळ्यातलं पाणी फक्त ह्याच ह्या लेकीच्या ह्याच पोरीच्या आई डोळ्यामध्ये नाही, तर ज्या ज्या पोरी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी पुण्यात आहेत, ज्या ज्या पोरी शिक्षणासाठी बाहेर, त्या प्रत्येक आईच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी पाणी आहे. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे सार्थकी झालं, एवढं कष्ट केले, जवळपास सात आठ वर्ष संघर्ष संपलाय आणि संपला नाही म्हणता येत, अजून आहेच पुढं. हा तो राहिला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे संघर्ष संपलाय वाटतो का अजून पुढे आहे?
नाही आहे, संघर्ष आहे आणि संघर्ष करायची ताकद पण आहे अजून, त्यामुळं म्हणजे कर करतच राहील.
हा. एवढ्यावरती न थांबता इथून पुढचा देखील प्रवास तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा असणार आहे. आमच्या महाराष्ट्र माझा परिवाराकडून तुम्हाला भविष्य शिकण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, एकलासपूर.